श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा आहे. काही कारणामुळे व्हिडिओ यायला उशीर झाला, त्याबद्दल सॉरी. मी हॉस्पिटलला गेले होते. खूप दिवसापासून माझी दाढ दुखत होती आणि तीन नोव्हेंबरला डे रूट कॅनलची अपॉइंटमेंट होती. त्यामुळे मी E S I hospital Bibwewadi इथे गेले होते. त्यांनी मला नऊ वाजता बोलावलं होतं, पण ट्रॅफिकमुळे मला पोचायला उशीर झाला होता. मी साडेदहा वाजता हॉस्पिटलला पोचले. आणि हा तिथला एंट्रन्स आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक आजारावरती तिथं तुम्हाला डॉक्टर अवेलेबल असतात, which and every. तिथे तुम्ही दातासाठी जाऊ शकता, डोळ्यांसाठी जाऊ शकता, ब्लड टेस्टसाठी जाऊ शकता. वि सगळे हॉस्पिटल तिथे होतं आणि फ्रीमध्ये होतं. तिथून एक रुपयाही घेतला नाही जात आणि औषधही खूप भारीतले भेटतात. तुम्ही तिथे जाऊ शकता. तिथे ते कॅन्टीन वगैरे खाण्यासाठी वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा तिथे व्हिजिट करा. हॉस्पिटल चांगलं आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या पण तिथे, म्हणजे ट्रीटमेंट पण चांगली होते. तिथले डॉक्टर पण खूप चांगले हुशार आहेत. म्हणजे तुम्ही कान, नाक, घसा ह्याच्यासाठी सुद्धा जाऊ शकता. सोनोग्राफी होते तिथे, ऑपरेशनसुद्धा होतात, म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये, काही कॉस्ट केली नाही जात आणि खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट केलं जातं. आणि मी गेले होते रूट कॅनलसाठी, तर मी तिथे आले आणि ह्या ज्या डॉक्टर आहेत ह्यांनी माझं रूट कॅनल केलं. खूप छान डॉक्टर आहेत त्या, बोलायला वगैरे खूप छान. त्यांनी मला समजून सांगितलं आणि त्या वारंवार विचारत होते, दुखतं आहे का, दुखत तर नाही ना. म्हणजे खूप छान. माझ्यासोबत कोणीच नव्हतं, मी एकटीच गेले होते म्हणून. आणि खूप छान, हार्डली वीस ते पंचवीसमध्ये माझं रूट कॅनल झालं पण. आणि तिथून मी बाहेर आले. औषध घ्यायला जायचं होतं, तर थोडीशी गर्दी होती, त्याच्यामुळे मी ही सगळी गर्दी तिकडे औषधासाठीच बसलेली होती आणि काहींना डोळे पण दाखवायचे होते तिथे, त्याच्यामुळे ही लाईन तिकडेच लागली होती. खूप जास्त गर्दी बघून मला इतका वेळ थांबायची कपॅसिटी नव्हती, कारण रूट कॅनल झालं होतं, ते दुखणार हे मला माहिती होतं, कारण त्यांनी सांगितलंच होतं जशी जशी भूल उतरेल तसं ते दुखेल म्हणून. मी तिथून औषध वगैरे घेतलं आणि मी तिथून बाहेर आले. बाहेर येताना बाहेर तर काहीच गर्दी नाही, पण आतमध्ये खूप जास्त गर्दी आहे. ॲम्ब्युलन्स वगैरे थांबलेले असतात तिथे. मला ॲम्ब्युलन्सची खूप जास्त भीती वाटते, त्यामुळे आधी मी दहा मिनटं तिथे थांबले की माझ्यासोबत कोणी आहे का, आणि मग तिथून मी बाहेर पडले. आणि तिथून मी बाहेर पडल्यानंतर आता लवकर तर उरकलं होतं, एक दीड वाजता तर माझं तिथलं झालं होतं. तर मग तिथून आता गेलेच होते एवढ्या दूर सत्तरचा पास काढून, तर म्हटलं आता आलेच आहे तर मंदिरात पण जाऊन येते. आणि इथे जवळच मंदिर पण आहे, तुम्ही बघू शकता मी कोणत्या मंदिरात चालले ते. खूप छान मंदिर आहे, बघा तुम्ही पुढे. गाईज, तुम्हाला कळलंच असेल मी कोणत्या मठामध्ये आली आहे. तर श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठ इथे मी आलेली आहे.
Hospital पासून हे जवळच होतं म्हणून मी इकडे आले. आणि इथं आल्यानंतर आतमध्ये जाऊन मी स्टँडला चप्पल चप्पल स्टँडला चप्पल काढलं आणि तिथून आतमध्ये गेले. लोकांचं मस्त फोटोशूट वगैरे चालू होतं, छान सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि तिथे गेल्यानंतर मी महाराजांसाठी चाफ्याची फुलं आणि गुलाबाचं फूल घेतलं आणि थोडंसं पायावरती पाणी घेतलं, कारण पायावरती पाणी मंदिरात कोणत्याही जाताना पायावर पाणी घ्यायलाच पाहिजे. तर पाणी घेऊन पुढे गेले तर तिथे एका झाडाखाली शिवलिंग होतं, छोटंसं शिवलिंग खूप छान होतं, त्याचं पण दर्शन घेतलं. तिथून दर्शन घेऊन त्याच्याच उजव्या साईडला दत्तांचं मंदिर आहे, तर दत्तांच्या मंदिरात पण गेले, तिथे दर्शन घेतलं. दत्तांचं मंदिर खूप छान आहे ॲक्च्युली, त्यांचं खूप भारी वाटलं त्या मंदिरामध्ये, खूप रिअल असल्यासारखं वाटत होतं. तिथंच एक्झॅक्ट मंदिराच्या समोरच हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिराचं पण दर्शन घेतलं. तिथून दर्शन घेऊन गेल्यानंतर पुढं आपले अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचं सुद्धा मंदिर आहे. स्वामींना मुजरा केला आणि तिथून मी पुढे गेले. तर ॲक्च्युली खूप छान वाटलं स्वामींचं दर्शन घेऊन. मला भारीच वाटतं हमेशा जेव्हा पण मी स्वामींसमोर जाते तर मला एकदम आपलंसं असं फील होतं. तिथून मी गेले लाईनला लागायला तर बिलकुल पण गर्दी नव्हती तिथे, काहीच गर्दी नव्हती. एक एक वेळेला इथं खूप गर्दी असते की दोन दोन अडीच अडीच तास लागतात दर्शनासाठी, ॲज स्पेशल गुरुवार आणि पौर्णिमा असेल तेव्हा आणि सॅटर्डे संडेलासुद्धा तर खूप गर्दी असे, दर्शन होत नाही. तर मी इथून डायरेक्टली आतमध्येच गेले, म्हणजे तिथपर्यंत गर्दी बिलकुल नव्हती. आतमध्ये गेल्यानंतर दोन तीन लाईन लागलेल्या होत्या, जास्त काही नव्हतं, खूप कमी लोकं होते. इथं माझं हार्डली पस्तीस मिनटामध्ये माझं दर्शन झालं होतं. एका साईडला लोकं बसले होते जे माळ जप करत होते, ध्यान वगैरे करत बसलेले होते. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराजांचं सुद्धा दर्शन होईल. जे पुण्यातले लोक आहेत ते तर मंदिरात तिथं मठामध्ये येतच असतील, पण जे बाहेरचे आहेत आउट ऑफ पुणे त्यांना दर्शन होईल. तर प्लीज ज्यांना ज्यांना दर्शन झालं त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की दर्शन झालेलं आहे म्हणून, कमेंट करून सांगू शकता. आणि खूप छान माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझे काही चुकत असेल तर मला कमेंटमध्ये प्लीज सांगा, जेणेकरून मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करेल. माझे व्हिडिओ असेच बघत राहा. आणि इथं फोटो व्हिडिओ घेण्यासाठी बिलकुल अलाउड नाही आहे, तरी मी फोटो व्हिडिओ घेतले. आणि फोटो बाहेर गेल्यानंतर एक छोटासा फोटो घेतला. स्वामी महाराज असतील किंवा शंकर महाराज असतील तर यांना मुजरा करूनच दर्शन घ्यावं लागतं. तर मीही ते दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं ते दर्शन घेऊन. आणि तिथून दर्शन घेऊन पुढे गेले तर एक रूम होती, त्या रूममध्ये शंकर महाराजांचा फोटो होता आणि आमचे पैजारवाडीचे निवासी चिले महाराज यांचासुद्धा फोटो आतमध्ये होता. खूप छान वाटलं बघून. ॲक्च्युली चिले महाराजांना तर मी खूप लहान असल्यापासून मानते, माझ्या घरी सगळेच मानतात. आणि महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेतल्यानंतर तिथून आपण जेव्हा डाव्या बाजूला जातो तिथे काही पोस्टर लागलेले आहेत, जे की शंकर महाराजांचे जे काही त्यांचे चमत्कार वगैरे होते ते कसं काय ते सगळं तिथं लिहिलेलं आहे. लोकं तिथे थांबून वाचतात ती स्टोरी. खूप छान वाटतं. तुम्हाला जर महाराजांबद्दल काय घ्यायचं असेल, पुस्तक असेल किंवा काही गोष्टी, तर इथून घेऊ शकता. इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. खूप छान मंदिर आहे. तिथून पुढे गेल्यानंतर प्रसाद वाटप चालू आहे. प्रसाद वाटपमध्ये तुम्ही बघू शकता इथे पण खूप जास्त गर्दी असते. खूप तर काहीच गर्दी नाही आहे. लोक सगळे घे जात आहेत खिचडी. तिथे ॲक्च्युली प्रसाद म्हणून खिचडी भात असतो. खूप छान खिचडी भात असतो. तुम्ही कधीही जा, त्याची टेस्ट कधीच चेंज नाही होत. खूप टेस्टी लागतो तो भात आणि गरम गरम असतो. तर मी पण तो राईस घेतला आणि बाजूला जाऊन तो राईस मी खाल्ला, म्हणजे खूप छान लागत होता. आणि तुम्ही तिथे बघू शकता बिलकुल पण गर्दी नाही आहे. एक एक म्हणजे तिथे इतकी जास्त गर्दी असते की लोकं खाली बसलेले असतात. हे एकही टेबल खाली नसतो. पण आज तिथे बिलकुल पण गर्दी नाही आहे. म्हणजे ऑलमोस्ट फक्त वीस टक्के लोकं आहेत, ऐंशी टक्के नाही आहे, एवढी गर्दी असते इथे. आणि जो प्रसाद आहे तो खाल्ल्यानंतर तो बाऊल आहे तो इथे धुवायचा असतो. धुवून ते बाऊल ठेवलेले आहे तिथे तो ठेवून द्यावा लागतो. तर ते लोकं पुन्हा क्लीन करून प्रसादाच्या तिथे ठेवून देतात. आणि इथं मी प्रसाद घेतल्यानंतर आतमध्ये गेले तर तिथे काही लोकं जे लेडीज आहेत ते तांदूळ वगैरे साफ करत होत्या, म्हणजे नीट करत होत्या आणि स्वखुशीने स्वतःच्या मर्जीने करत होत्या. प्रसादासाठी असतो तो म्हणून. मी पण थोडंसं करू लागले. आणि इथे आतमध्ये शंकर महाराजांचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे. खूप छान वाटतं ते बघून. मन प्रसन्न झाल्यासारखं वाटत होतं. असं वाटत होतं की ते माझ्याशीच बोलत आहेत की काय, म्हणजे सगळ्यांनाच वाटतं. तर असा होता माझा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.